महाराष्ट्र शासन मंत्रालय येथे आमदारांसाठी स्वतंत्र आमदार कक्ष स्थापन करून संगणक, प्रिंटर, इंटरनेट, झेरॉक्स मशीन व आवश्यक कार्यालयीन सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी बोईसरचे आमदार विलास तरे यांनी केली आहे. त्यांनी याबाबत मुख्यमंत्री तथा सामान्य प्रशासन मंत्री देवेंद्र फडणवीस, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील आणि मंत्रालयाचे मुख्य सचिव राजेश कुमार यांना लेखी निवेदन दिले आहे. आमदार विलास तरे यांनी सांगितले की राज्यातील 366 आमदार विविध प्रश्न आणि मागण्या घेऊन मंत्रालयात येत असतात. मंत्रालयातील विभागांशी संपर्क साधताना निवेदनं तयार करणे, झेरॉक्स काढणे, पत्रव्यवहार करणे यासाठी त्यांचे स्वीय सहाय्यक मोठ्या अडचणींना सामोरे जातात. कागदपत्रांची वेळेवर पूर्तता करता येत नाही आणि बाहेरील दुकाने वापरावी लागतात, जे सुरक्षितही नाही. या पार्श्वभूमीवर मंत्रालय परिसरात आमदारांसाठी स्वतंत्र आमदार कक्ष असावा, ज्यामध्ये संगणक, printer, internet connection, xerox machine, बसण्याची व्यवस्था व आवश्यक कर्मचारी असतील. या सोयीमुळे आमदारांना आपली निवेदनं वेळेत आणि योग्य पद्धतीने तयार करून मंत्र्यांपर्यंत पोहोचवता येतील, असेही तरे यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केलं आहे.
महत्त्वाचा विषय आहे की मंत्रालयामध्ये आमदार कक्ष असायलाच पाहिजे. त्या संदर्भात मी मागणी केली आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आमदार येत आहेत. त्याच्यामध्ये विधानसभेचे आमदार असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, त्यांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था कुठे नाही. त्यांचं एखादं कागदपत्र प्रिंट करायचे असेल, झेरॉक्स करायचे असेल, तिथे सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे आमदारांना आठवड्यातून एक वेळेस तरी पण मंत्रालयात यावं लागतं आणि अशा वेळेस पत्रव्यवहार करत असताना किंवा कुठले तरी कागदपत्र झेरॉक्स किंवा काहीतरी काढायचं असताना मग तिथे प्रिंटरची व्यवस्था नाही, तिथे झेरॉक्सची व्यवस्था नाही, संगणक नाही. त्यामुळे त्यांच्याबरोबर येत असलेल्या स्वीयसहाय्यक यांना सुद्धा अडचण निर्माण होत आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे अशी एक मागणी केलेली आहे की स्वतंत्र आमदार कक्ष असणं गरजेचं आहे. तिथे प्रिंटर, संगणक आणि झेरॉक्स मशीन असेल तर तिथे आणि एक दोन कर्मचारी तिथे असले पाहिजेत, जेणेकरून आमदारांना आणि स्वीयसहाय्यक बरोबर असतील त्यांना तिथे तात्काळ पत्र तयार करून त्या संबंधित मंत्री किंवा अधिकारी असतील त्यांना देण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध होईल. या संदर्भात मी आमदार कक्षाची मागणी केलेली आहे.